मिरजेत धडाडीचे युवा नेते निरंजन आवटी यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. 50 सुकन्यांच्या नावे कन्यारत्न योजना ठेव पावती ठेवून बेटी बचाव संदेश दिला. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांनी उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला. माजी नगरसेवक तथा माजी सभापती स्थायी समिती धडाडीचे युवा नेतृत्व निरंजन दादा आवटी यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. मिरज शहराच्या विकासाला गती देणारे तरुण नेतृत्व म्हणून निरंजन दादा आवटी यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना त्यांनी समाजातील सर्व घटकांना मदत व्हावी या हेतूने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. त्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या मान्यवरांना रोपटे देऊन झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. तसेच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी तरुणांनी मोठ्या संख्येनं या रक्तदान शिबिराला उपस्थित राहून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रक्तदान केले. वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपण्याच्या हेतूने कन्यारत्न ठेव योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून 6 वर्षांच्या आतील 50 कन्यारत्नांच्या नावे बँकेत ठेव ठेवून बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश दिला. निरंजन आवटी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कन्यारत्नांना ठेव पावतीचं वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विशाल दादा पाटील, जयश्रीताई पाटील, बाळासाहेब होनमोरे, सिद्धार्थ जाधव, संजय बापू मेंढे, मैनुद्दीन बागवान, करण जामदार, शरद जाधव, शिवाजी दुर्वे यांच्यासह SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे आजी माजी नगरसेवक, ग्रामीण भागातील नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून निरंजन दादा आवटी यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. निरंजन आवटी यांनी तरुण वयात महापालिकेचे स्थायी समिती सभापतीपद भूषवून मिरजेच्या सौंदर्यात भर टाकणारी विकास कामे केल्याने विशाल पाटील यांनी निरंजन आवटी यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली.
सदस्य आहेत आणि ह्या निवडणुकीत मी बापूंना विनंती केली की हे आपलं घर जिवंत राहायला पाहिजे, हे घर पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे घराचा तुम्ही कर्ता पुरुष, आज आम्ही लहान आहे, तुम्ही मोठे आहात, तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. आणि बापूंनी निर्णय घेतला आणि धाडसानं पक्ष, नेते, गट, तट सगळं विसरून मिरजकरांना आधी एकत्रित केलं आणि फक्त मिरजेपुरतं मर्यादित न राहता जिल्ह्याच्या मतदारसंघाच्या सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांना विश्वास दिला की जर वसंतदादांच्या विचाराची लोक आपण सगळे एकत्रित आलो तर आपण क्रांती घडवू शकतो. आणि कालच विश्वजित कदम आणि आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमात बसलो होतो आणि 2-4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी चर्चा निघाली आणि त्यावेळेस संदीपचं आणि खास करून निरंजनचं आम्ही बसून कौतुक करतो कसा वारसा असतो आणि आपण म्हणतो की राजकीय कुटुंबातले लोकांनी राजकारण आणि बाकी, तर हा वारसाचा फरक हा लगेच लक्षात येतो. तर त्याच्या रक्तात आहे लोकसेवा करायची. तो सकाळपासून लहान सहान गोष्टीला पळतो, लोकांच्या अडचणीला धावून येतो आणि हे सगळं करत असताना प्रत्येक प्रकारची लोक त्याला भेटतात. कोणतरी उत्साहात भेटतो, कोणतरी भांडत भेटतो, चिडून भेटतो. महिला सुद्धा त्याला हक्काने अगदी निरंजन हे झालंच पाहिजे, पाणी येत नाही इथून त्याला फोन येतात. पण हे सगळं ऐकून त्यात मार काढत असताना त्याच्या चेहऱ्यावरचं जे हसणं आहे, जी त्याची स्माईल आहे, ती कधीही कमी झालेली मी बघितलेली नाही. आणि आमचा एक अंदाज होता, मी बापूंना पण सांगत होतो की बापू तुम्ही का थांबा लागलाय आता, तर बापू म्हणतात नाही नाही पोरांना पुढे करायचं. म्हणून बापू पोरं तयार आहेत का? ते म्हणले खूप तयार आहेत, तुम्ही बघा. आणि त्यांनी दाखवून दिलं की कदाचित बापूंकडनं काही कामं राहिली असतील पण ह्या पोरांकडनं राहिलेली नाहीत. आणि एक विजन, हा मिरज शहर आपलं आहे, हे मिरज शहर पुढे नेलं पाहिजे, राज्यात एक नंबरचे शहर या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे, या दृष्टीने जी कामं घेतली तर त्या ठिकाणी मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रात पहिला स्तंभ झेंडा आपण जो उभा केला एवढा उंच, हा पश्चिम महाराष्ट्रात कुठे उभा झाला नाही. ते कार्यक्रम असेल. आता मिरजची जी ओळख आहे ती सितार आणि काय तंतुवाद्य ते सुद्धा त्या मिरजेच्या चौकात उभं केलं. लक्ष्मी मार्केटच्या ठिकाणी Lakshmi market, Lakshmi market, Lakshmi market आपण का म्हणतो, ती लक्ष्मीची मूर्ती, ते लक्ष्मीचा चौक तो सुशोभित केला. असे वेगवेगळे उपक्रम प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक देवळाच्या मागे दोघांनी मिळून चांगले दिवे लावले, पण दिव्यांमुळे त्या मंदिराला शोभा आली. प्रत्येक समाजाच्या लोकांना एकत्रित घेऊन हा काम निरंजन करतोय आणि त्याचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय. त्या वाढदिवसानिमित्त तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा देतो. त्याच्या हातातून, त्याच्या मार्गातून ह्या मिरजेची, ह्या जिल्ह्याची सेवा व्हावी, लोकांची सेवा व्हावी ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्याला उदंड आयुष्य लागावं, त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या आजोबांचा वारसा हा त्याला आणि त्याच्या भावांना सगळ्यांना एकत्रित होऊन पुढे चालवण्यात यश यावं ही मी आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं, SANGLI त्या सगळ्या जनतेच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. आणि आता
Bureau report, SBN Marathi, Miraj.